मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहताय शेजो न्यूज आणि व्ह्यूज. मंडळी, महाराष्ट्र शासनातर्फे यंदाच्या वर्षीपासून छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावानं महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार सुरू करण्यात येणार आहे. यंदाच्या पहिल्याच पुरस्कारासाठी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेल्या 'अनादी मी अनंत मी' या गीताची निवड करण्यात आली आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी मंगळवारी फ्रान्स येथील मार्सेलिस बंदरावर या पुरस्काराची घोषणा केली. रोख 2 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. छत्रपती संभाजी महाराज हे स्वतः उत्तम साहित्यिक आणि कवी होते. संस्कृत भाषेमध्ये त्यांनी लिहिलेला बुधभूषण हा ग्रंथ प्रसिद्ध झाला आहे. तसंच ब्रजभाषेतही त्यांनी काही ग्रंथांचं लेखन केलं होतं. स्वातंत्र्यवीर सावरकर पॅरिसहून लंडनला रेल्वेने आल्यावर ब्रिटिश सरकारनं त्यांना अटक करून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला दाखल केला. हा खटला इंग्लंडमध्ये न चालवता हिंदुस्थानात चालवण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यासाठी सावरकरांना लंडनहून मोरिया बोटीनं हिंदुस्थानात नेण्यात आलं. ही बोट मार्सेलिसच्या बंदरात आल्यानंतर सावरकरांनी 8 जुलै 1910 या दिवशी ब्रिटिशांच्या ताब्यातून आपली सुटका करून घेतली आणि देशाला पारतंत्र्यातून मुक्त करण्याचा लढा पुढे सुरूच ठेवण्यासाठी त्यांनी समुद्रात उडी मारली. सावरकर यांची उडी त्रिखंडात गाजली. सावरकर काही अंतर पोहून गेले आणि त्यांनी मार्सेलिसचा किनारा गाठला, मात्र दुर्दैवाने ते पकडले गेले. इंग्रजांकडून आपला अमानुष छळ होणार हे त्यांच्या लक्षात आलं होतं. त्याचवेळी देशासाठी संघर्ष करण्याचं आत्मबळ पुन्हा वाढवण्यासाठी, मिळवण्यासाठी त्यांनी ज्या काव्यपंक्ती रचल्या, त्यांना ज्या काव्यपंक्ती स्फुरल्या त्या होत्या अनादी मी अनंत मी. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा शेजो न्यूज आणि व्ह्यूजचा हा भाग आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कळवा. पुन्हा भेटूया शेजो न्यूज आणि व्ह्यूजच्या एका नव्या भागात. नमस्कार.